गुलाबजाम.
खायच्यात का?
हा.
अरे पिल्या, आता तर बनवलेत ते. त्याच्यामध्ये त्याच्यात पाक शिर द्यायचा.
आ तुम्ही
कसं दिसतंय तर छान दिसत ना.
दीदी
मग त्याच्यात पाक शिरला नाही अजून, आता तर टाकल्यात ह्याच्यात. कसा कलर आलाय छान छान, एकदम मस्त आलाय ना कलर.
दे लवकर. अयो, खावं लागले. दे ना.
तुला खायचं का? कोण उचले आणि बघत बसले हावर हावर. तुला खायचं का? <laughs> तुला खायचं का?
हा.
मग एखादे गाणं म्हणून दाव, मग तुला देणार आहे गुलाबजामुन. चल का, कुठलं पण गाणं म्हण.
काजळ लावून आली एक ताज नखरेवाली कुठली आहे?
हां.
पागल करते तुझी मोरणी.
काजल लावून आली आज.
ए, तू म्हण नको आधी ह्याला म्हणू दे. हा, तू म्हण पहिल्यापासून चल.
ते आता काय म्हणलं गाणं?
गुलाबी साडीचं होय.
गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते मला फोटो मला काढ.
अजून पूर्ण गाणं म्हणायचं, नाही तर नाही गुलाबजामुन देणार.
ए उद्या नखरे मी म्हणते मग. नखरेवाली कुठली
काजळ लावून आली मी आज,
आज असे नाही का बघू
अरे ते मुलाला गली सुंदर घातलाय
हे त्यातलं
चाल.
साज. अजून एकदा कुठला गाण्याचं?
दिसत मी राजा.
जसं भारी जणू अप्सरा विकास, नखरेवाली कुठली गाणी गाजू तुझं लाल गुलाबी पागल करत तुझी मोरणीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, जसं भारी राजा फोटो माझा काढ, गुलाबी साडी आणि लाली लाल.
नखरेवाली कुठली पागल करते मोरणी चाल.
चोर मामा थांब, गरम आहे पोळल पाक.
नाही दोन किती
किती हावरा गरम मार, त्यात मुरला नाही पाक पिल्या. गोड लागणार नाही, गोड नाही लागलं की मग तिथं सगळं तसंच नरडत कोंबणार आहे मी. नाही गोड लागलेलं ते सुद्धा. बघ एक गोड झालाय का ते.
हा, जेवा लागली
दोन
थांबाय, त्याला खाऊ दे.
पहिलं मला
दोन दोन.
अरे पाक मुरला का ते बघ आधी. एक बघ आधी गोड झालाय का ते. हा दाखव आतमधून. पाक तर शिरला का त्यात? खरं शिरलाय का? खरं दाव पिठा आहे कसा आहे आतमधून. सरा धर्ग शिरलाय का बघ पाक.
मोठं वाली
नको सर थांब, बारीक आहेत खालच्या टाकलेल्या ह्याच्यात पाक शिरलाय. मोठा आणि बारकं परत घे. आणि ते पाक शिरलाय खाल्ल्या ह्याच्यात बघू ते. हे वरच्यात नाही शिरला पाक. गोड लागतंय का बघ. पांढरा असतेला आतमध्ये, पाक नाही शिरला अजून.
अजून थोडं पाकणार शिला,
गोड लागतंय का? सपाक लागतंय.
थोडं गोड लागते,
त्याला पूर्ण पाक जावं लागतोय ग आतमध्ये. तवरच ही हावरा तवरच म्हणतोय ग, शिराच्या आधीच पाक म्हण.
मला गोड लागतंय. दे आता
अजून
दोन दे.
मला एक
हे थांबाई, पाक शिरू दे सरा ग बस, येडागत करू नको तशी.
मग
आता मी उगाच केला, आता इथनं मुलं पुढं करणारच नाही मी बाबा. बस पाक मुरल्यावर खा बाळा.
तो येतो.
वारं कौदन आले बाई. पप्पाला म्हणा कपडे काढा म्हणा.
पप्पा, कपडे काढा.
<laughs> सर, किती छान झाले. चला आता, चला बघा, डब्यात भरूया. कसे झालात सांग सांग बरं, कसे झालेत हे जामून? बोट घालू नये. कसे झालेत? आबा आलंय खूप पाऊस, वारं कौदान सुटल. कपडे काढायचे वाळलेले आमची. चला ठेवूया. Okay, bye, take care. Like करा, शेअर करा.